नमस्कार. तर तुम्ही कसे सगळे? आणि आम्ही पण सगळे छान आहोत. कसं चाललंय तुमचं होळीचा कार्यक्रम? <laughs> तर होळी आहे आणि खूप छान एन्जॉय करा सगळेजण. आम्ही आता थोडंसं आता नाही केलेलं, तर मी नेहमी सगळे कार्यक्रम वगैरे करते, पण हा कार्यक्रम मी केलेला नाही आहे, तर त्याच्याबद्दल मला सगळ्यांनी माफ करा. पण अजून दोन तीन दिवसांनी रंगपंचमी, बरोबर ना वैशू? रंगपंचमी येणार आहे, तर आम्ही तो कार्यक्रम करू. आपल्या आजी आजोबांना जे आनंद देता येते ते देऊ नक्की. तर तुम्ही म्हणताल नाही असं का उभारलाय ताई, तर हा जो फोटो आहे तर माझी मानसकन्या <laughs> कमल, तर तिने हा फोटो पाठवलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे, हे हात माझा नेहमी असाच असतो, कारण तिने खूप छान घड्याळ मला पाठवलेला आहे. नेहमी माझ्या हातामध्ये मी घालते आणि रोज तिची मला बाहेर जाताना आठवण होते. तर तिचे खूप छान गिफ्ट असतात माझ्यासाठी. तर हे पण खूप छान, म्हणजे ह्याची खूप लोक फोटो काढून घेतात. तर ती खूप गोड मुलगी आहे. <laughs> मी म्हणते ना, मला रोहन रोहित आहेत, तर मला कधी कधी वाटतं आपण ह्या जगातून गेल्यावर कोणी रडेल का आपल्यासाठी. तर माझ्यासाठी खूप साऱ्या मुली आहेत, खूप साऱ्या बहिणी आहेत आणि खूप सारे आई वडील आहेत आणि खूप प्रेम करतात माझ्यावर. मी खरंच भाग्यवान समजते की मी कुठंतरी माझ्या जन्म दिलेल्या वडिलांसाठी खूप रडत असते नेहमी, की मला का असं म्हणजे, पण माझ्यावर इतके प्रेम करणारी आई वडील आहेत की काय सांगू मी, किती नशिबाने वाटतं मला. आणि तसंच मला कमलनी हे फोटो पाठवलेला आहे. आणि आत्ताही अजून काहीतरी करा गं माई तू, आणि छान राहतो, आनंदी राहतो, रडू नको कधीच. तिचा पहिला शब्द असतो, माई तू रडू नको गं, तू चांगलं नाही वाटत रडल्यावर. ही तिचंच बोलणं आहे, मी बोलून दाखवते. तू नेहमी हसत राहा, तुला काय पाहिजे ते माझ्याकडे माग. तर कमल खूप प्रेम कर माझ्यावरती, एवढंच पाहिजे. मी जन्मल्यापासून फक्त प्रेमाला भुकेजलेले आहे ग, मला काही नकोय, मला खूप प्रेम पाहिजे. मला मी देवाला सांगते की पुन्हा जन्म झाल्यावर देवा इतके छान वडील दे मला, खूप प्रेम केलं पाहिजे त्यांनी. कधी ह्या आयुष्यात माझ्या आहे ना असं डोक्यावरून आहे ना मायेने हात फिरवला नाही वडिलांनी, ह्या दोन वर्षात तर कधीच नाही. आज हे गेले पण अजूनपर्यंत तरी अजून असा हात नाही फिरवला की बाळा तू कशी आहे ग, कशी राहतीये तू दोन मुलं घेऊन म्हणून. पण ही जी मुलगी आहे ना खूप प्रेम करते माझ्यावर, आणि हीच नाही बरेचसे लोक खूप प्रेम करतात माझ्यावरती. तर चला सगळ्या आजी लोकांना भेटा, कारण काहीच नाही बोलू शकत मी. तर मी कार्यक्रम म्हणजे काही गोष्टी आहेत की आठवतात आपल्याला. आणि चला, आयुष्य हे चालतच असते, थांबत नाही. तर बाकीचं काम काय चाललंय बघूया, आजी लोकांना पण भेटूया. आणि कमल, खरंच खूप गोड मुलगी आहेस तू आणि तुझे गिफ्ट मला नेहमी आवडतात. आणि तिने आताही मला थोडीशी मदत पाठवलेली आहे की माई तू काहीतरी कर त्यांच्यासाठी. तर खूप लहान आहे वय वयाने सगळं आहे, पण तिला खूप ज्ञान आहे. आईवडिलांची, आजीची सेवा करती, सगळ्यांचा विचार करून आज ह्या माझ्यासारख्या शोध वृद्धाश्रमात राहणाऱ्या माईची पण खूप गोड मुलगी आहे तू. तर खूप आयुष्य आहे तुला, हेच म्हणेन मी. आणि सगळ्यांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला भेटूया तुमच्या आजी लोकांना. तर वैशुताई काय केलंय दाखवा. ताक केले, दूध संपले बाळा वाटीतलं, येऊन बघून जाणार, त्यांना तोंड नाहीये बोलायला.
ओरो पिऊन गेलं ना.
ओरो पिऊन गेला ना. हे बघा ताक करून ठेवले, साखर टाकले का मध्ये?
हम्म
ठीक आहे. आणि हे करायचंय कारण हां हे ना आम्ही काय करतो माहिती आहे का, जेवल्याच्या नंतर आहे ना खायचं असतं म्हणून ओवा, बडीशोप आणि जिरे आम्ही एवढं सगळं साफ करून ठेवले.
हम्म ते भाजायचं ना. सगळं साफ करून ठेवले.
आणि हे सगळं बरोबर घ्यायचं, भाजायचं लोखंडाच्या तव्यावरती आणि ह्याला वाटायचं आणि जेवण झाल्यावर थोडंसं खायचं. घरच्या घरीच हे असं तयार करून ठेवायचं. तर आता पहिलं वैशू ताक देईल आणि मी लवकरच जेवते, तर माझ्यासाठी केले वैशूनी कारलं आणि आपल्या आजी लोकांसाठी पण केलेलं आहे कारलं. तर हे आहे सप्प कारल्याची भाजी, मध्ये टमॅटो वगैरे काय काय टाकले वाटतं. काय चाललंय कुमार मॅडम, झोपल्या का?
नाही.
झोप लागली होती, डोळा लागला होता कुमार मॅडमला.
कधी?
चला ताक ताक प्यायचंय का?
हो.
चला मग या, ग्लास आणा. हे आजोबा आहेत बघा आमच्याकडे आलेले, ह्यांनीच आम्हाला सरपण आमचं तोडून देतात.
हो.
हा मग चला आजी, ग्लास बघा इथं आहेत, हे बघा आणलेत का प्रत्येकाने?
हे काय माझ्याकडे पण आहे, हातात दिले.
हा चला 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 द्या.
हा ना.
तुम्हाला दिलं म्हणजे तिला वरती जाता येते.
बर.
का चहा प्यायचा आहे?
नाही दिले हातात.
चहा नाही ना प्यायचा?
तर हे आहे ना.
हा बसून प्या व्यवस्थित. तर दुपारचं ताक रस बसून प्या, बसून. गोड टाकले ह्याच्यामध्ये, मीठ नाही टाकलेला. हा वरती जा, वरती देऊन ये. तर ही आमची महिला मंडळाची अर्धी टीम खाली आहे आणि अर्धी टीम वरी आहे. हा हा मी पण पिते, प्या तुम्ही पण.
आता अक्का कुठं बसणार? जा खाटावर बस अक्का, जा मागच हळूच, तशीच हळूच जा तशीच, खाली बसायला येत नाही तुला. आता येईलच सावली तिकडं. कुंभार मॅडम काय नीट करतायत रवा, आणि कुंभार मॅडम ताक वगैरे काहीच पेत नाही तर बरं. हा गोड आहे का का आंबट आहे?
आहे गोड आहे. नाही, गोड आहे, गोड आहे, मस्त आहे.
छान आहे ना? तिला ह्याच्यात थोडं फ्रीज मध्ये पण ठेवलं होतं, साखर टाकून फ्रीज मध्ये ठेवलं.
गार पण आहे आणि गोड पण आहे.
हा तर अजून काही ऊन कमी झालं नाही, थोडंसं ऊन आहे, पण तवरच वैशून दिले आणून. आणि ती रोज देते, असं नाही की आजच दिले आहे ना.
रोज आहे आम्हाला.
दुपारचा चहाच बंद केला आम्ही, सकाळचा ह्यांचा बिलकुल चहा दिला नाही ह्यांना आम्ही. म्हणजे सकाळी एकदा देतो, कारण सकाळी ह्यांची सवय आहे ती तुटायला नको ना. आणि संध्याकाळी काही हे पण मागत आहेत ना ग मॅडम, म्हणतात लय रखरख.
आता उन्हाळा लागला कशाला चहा संध्याकाळचा?
हा
आता उन्हाळा लागला का चहा नाही प्यायचा मग संध्याकाळचा.
रखरख होतं ना लय,
हो, पोटात बी आग पडती, रखरख होती. आपलं गार कसं आहे माझ्यात बरी.
मग असंच प्यायचं. तर तुमची ओळख सांगा. <laughs>
अं, मी रोहिणी शेवाळे. आम्ही सगळे गुरुदत्त पार्कमधनं आलेलो आहे, म्हणजे मांजरीच्या तिकडनं. तर अ, यायचं कारण म्हणजे एक तर सगळ्यात पहिले तुम्हाला एकदम नतमस्तक काय म्हणतो आपण ते आता मला बोलता येत नाही एवढ्या शब्दांमध्ये.
माझं कौतुक नकोय, तुम्ही सगळे तुमची ओळख सांगा.
नाही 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 ते नाही, तुम्ही ते झालं कौतुक तुमचंच पहिले केलं पाहिजे.
नाही
वुमेन्स डे सेलिब्रेट करायचं तर आपण नेहमीच असं करतो की काहीतरी सेलिब्रेशन आपल्या आपल्या तिथे, पण एक थोडीशी आम्ही सगळे बसल्यानंतर प्रत्येकाचं मत बघितलं की कसं सेलिब्रेट केला पाहिजे, तर मग त्यातनं एक हे आलं की आपण कुठंतरी म्हणजे आश्रमात किंवा हे सगळ्या महिलांबरोबर जाऊन हे केलं पाहिजे, सेलिब्रेट केलं पाहिजे. तर मग त्या आयडियामध्ये म्हणजे ते वेगळं काहीतरी होणार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अं, सगळ्यांना भेटून सगळ्यांना हे करून असं मन भरून आलंय. मला काय बोलावं माझेही शब्द फुटत नाहीये, पण ते एक वेगळीच काहीतरी ऊर्जा आलेली. तुमच्याकडे बघूनच आम्ही काही ना काही घेऊन जातोय. म्हणजे खूप मोठं काम करताय तुम्ही आणि सगळ्यांना बघून सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला. सगळ्यांबरोबर सेलिब्रेट करणं आणि आपण घरी म्हणजे वर्किंग महिला असो किंवा घरातल्या असो आपण सेलिब्रेट करणं हे खूप वेगळं आहे. म्हणजे आजचं जे सेलिब्रेशन आहे असं आजपर्यंत कधीच आम्ही केलेलं नाही. त्यातनं एक वेगळीच ऊर्जा आलेली आहे आम्हाला, म्हणजे खूप छान वाटतंय, मन अगदी भरून आलेलं आहे. बाकीचं ताई बोलतील, आता मला जास्त काही बोलता येत नाहीये.
मी मानसी कुलकर्णी. अ, आम्ही काय सांगू आता, पण इतकं सांगेन की म्हणजे खरंच ताई म्हटल्याप्रमाणे की तुमचं खरंच तुम्हाला म्हणजे मी आयुष्यात मरेपर्यंत लक्षात ठेवेल की
नाही असं नाही, नाही नाही म्हणजे रडू नका, कारण तुम्ही आलात मदतीला, उलट तुम्ही आल्यामुळं मला माझ्यासारख्याचं बळ वाढतंय.
नाही म्हणजे मला
तुमच्यासारख्या जर माझ्या मदतीला असतील तर माझं किती बळ वाढत असेल विचार करा. मला किती ऊर्जा येत असेल की तुम्हाला बघून की मी एकटी नाहीये, माझ्या मदतीला तुमच्यासारख्या अनेक हिरकणी सगळ्या येत आहेत.
अगदी अगदी आता हे बघितल्यानंतर सुद्धा ना थोडंसं घरी सुद्धा, म्हणजे इथेच नाही पण घरी सुद्धा लोक भरपूर आहेत अशी, असं नाहीये. वागायचं कसं, काय केलं पाहिजे, मला आता खरंच कळत.
काय खूप छान आहात तुम्ही.
मी इथं येऊन गेल्यानंतर दोन वर्षात एवढा बदल झाला ना, मी म्हणजे गावी कंटिन्यू जास्त वेळ जाते, कारण आई वडील आहेत ना, तो आहेत तोपर्यंत भेटून घ्यायचं, आहे तोपर्यंत त्यांच्याशी चांगलं वागायचं. हे म्हणजे एवढा चेंज होतोय ते सांगत नाही मी सर्वांना, पण होतं ते मनातून आपले आपले विचार येतातच.
मला अ, सगळ्यात जास्त हा आनंद वाटला आजचा की तुम्ही म्हणलात की आई वडील आहेत तर भेटून घ्यायचं आणि त्यांचं होता होईल तितकं प्रेम घ्यायचं आणि त्यांना लहान करायचं आणि आपण मोठे होऊन त्यांना प्रेम द्यायचं.
हा. हो. घ्यायचं. मी कंटिन्यू जाते.
ही नेहमी लक्षात ठेवा सगळ्यांनी.
नाही, हेच खरं तर आपण खरंच आहे, म्हणजे नाही आहेत दिवस, खूप कमी दिवस असतात आपल्याकडे आणि आपण
मी तर बघून गेल्यानंतर असं होतं ना, समाजात पण कुठं बघताना ते आपोआप समजतं कसं वागलं पाहिजे ह्यांच्याशी, आणि यांची पण काहीतरी अडचण असेल ना. पण
अडचण असल्याशिवाय कुठलीच गोष्ट होत नाहीये.
हा.
तर अ, खूप काही काही आणले आणि आम्हाला अजून खूप काही काही करायचंय, केक कट करायचंय, सगळं करायचंय. आणि अ, खाली काही महिला बसलेल्या आहेत मांडी घालून, छकुलीशी भरपूर गप्पा मारलेल्या आहेत आणि ही छोटे दोन पिल्लं आलेले आहेत, खूप सारा आशीर्वाद घेऊन जाणार आहेत हे. किती सुंदर केक आणलाय. सगळे आजी लोक आहेत बाबा ह्याच्यावरती. मी कुठे, मी दिसतच नाहीये.
<laughs> मॅडम इथे आहे जिजा.
हा <laughs> नाही, खरंच खूपच सुंदर आणलाय. भामा आजी आहे, छकुली आहे, पुढे इकडं कोण आहे, अं, मोना आजी आहे. अं, मला असं दिसतात बरं. अं, वत्सला आजी काठी घेऊन मागे उभ्या आहेत आणि इकडं अजून दोन आजी लोक आहेत.
हा.
खूप छान बंगला आहे तुमचा. पाठीमागडचा बंगला खूप छान आहे.
नारळाची झाडं पण आहेत.
नारळाचे झाड आहेत. तर खूप छान केक आणलेला आहे, खूप मस्त.
एक मिनिट, सायली तुमचा फोन बेटा.
आणि आता आम्ही इकडं केक कापतोय. तर हा स्पेशल तुमच्यासाठी आहे. काय हा आजचा जो कार्यक्रम ताई लोकांनी ह्या साजरा केलेला आहे, तुमच्या मुलींनी म्हणा, नातवंडांनी म्हणा किंवा नातीवानी म्हणा, तर खूप छान त्यांना भरभरून आशीर्वाद द्या. काय खूप सारा आशीर्वाद. तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. हॅपी बर्थडे टू आजी, happy birthday to happy birthday आजी.
Happy women's day.
आजचा हा महिला दिवसाचा कार्यक्रम म्हणायचा आमचा, ह्या सगळ्या आमच्या आजी लोकांचा होता. त्यांचा आम्ही केक कापून सन्मान केलेला आहे आणि खूप छान मस्त जेवण आहे. अजून काय काय आहे मला नाही माहिती, पण ह्या सगळ्या ताईंनी जे केले ना ते खरंच खूप मोठा आनंद दिला ह्यांना. अं, कसं वाटतंय? छान वाटतंय. तुम्ही पंधरा सोळा लोकांचा एकदाच बर्थडे करून टाकला. हा?
खूप छान जेवण आणले यांनी सगळ्यांनी आणि स्वतःच्या हाताने बनवलं तुम्ही. खरंच खूप खूप तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. आणि त्यांना जे पाहिजे तसं जेवण तुम्हाला जमलंय.
तुमचेही धन्यवाद आम्हाला ह्या चान्स दिला तुम्ही. हो हो.
हा,
आवडतं आम्हाला जेवण बनवायला.
कसं बनवलंय जेवण यांनी?
छान
छान बनवलंय. खूप खूप धन्यवाद तुमचे म्हणावं आणि आशीर्वाद. धन्यवाद ना, आशीर्वाद.
आशीर्वाद ताई.